समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या संस्काराचा व विचाराचा वारसा जपणारे निष्ठावंत नेतृत्व, सहकार, अर्थकारण, उद्योग क्षेत्रामध्ये आपला वेगळा ठसा उमटवणारे विकासाचा महामेरू, पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचा बुलंद आवाज, महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार व कृषी राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुखवाडी गावचे लोकनियुक्त सरपंच बाळासो यादव, उपसरपंच सौ अपर्णा मोहिते, ग्रामसेवक अजित माने, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व ग्रामपंचायत सेवक वर्ग व ग्रामस्थ, सुखवाडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. पलूस तालुक्यातील सुखवाडी येथील विविध विकास कामांचा शुभारंभ व लोकार्पण सोहळा नुकताच संपन्न झाला. त्याचबरोबर सुखवाडी येथील नव्याने बनवण्यात आलेल्या सुसज्ज व सर्व सोयीयुक्त ग्राम सचिवालयाचे देखील आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. गुरुवार दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या शुभ हस्ते व रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष तसेच सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र लाड यांच्या प्रमुख उपस्थितीत सुखवाडी येथील एक कोटी तीन लाख रुपयांच्या विविध विकास कामांचा लोकार्पण समारंभ संपन्न झाला. यामध्ये तलाठी कार्यालय तथा निवासस्थान चावडी इमारत बांधणे, ग्राम सचिवालय विस्तारीकरण, ग्राम सचिवालय इमारत दुरुस्त करणे, जलजीवन मिशन अंतर्गत नळ पाणी पुरवठा योजना करणे, ग्राम सचिवालया अंतर्गत दुकानगाळे बांधणे, ग्रामपंचायत इमारत देखभाल दुरुस्ती करणे आदी विकास कामांचा समावेश आहे. गुरुवार दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार माजी राज्यमंत्री विश्वजीत कदम यांच्या हस्ते फीत कापून व श्रीफळ वाढवून या विकास कामांचा शुभारंभ व लोकार्पण समारंभ करण्यात आला. यावेळी सुखवाडी गावचे लोकनियुक्त सरपंच बाळासो यादव, उपसरपंच सौ अपर्णा मोहिते यांच्यासह सुखवाडी ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, खटावचे लोकनियुक्त सरपंच ओंकार पाटील, चोपडेवाडी सरपंच प्रशांत माने, भिलवडी गावचे माजी सरपंच विजयकुमार चोपडे यांना, सुखवाडी गावचे पोलीस पाटील अमृता जगताप, तंटामुक्ती अध्यक्ष भगवान जगताप, संभाजी जगताप, अरुण यादव, मोहन जगताप, महेश जगताप, पुष्पराज यादव, पांडुरंग यादव, संजय पाटील, विकास यादव यांच्यासह प्रशासकीय अधिकारी, सुखवाडी आणि परिसरातील काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व सुखवाडी गावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या गा- सुखवाडी गावामध्ये आमचे नेते डॉक्टर आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांच्या हस्ते आणि महेंद्रप्पा अ, यांच्या प्रमुख उपस्थितीत अ, सुखवाडीतील विविध विकास कामांचा उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडला. त्यामध्ये अ, नळ पाणी पुरवठा, जलजीवन मिशन अंतर्गत नळ पाणी पुरवठ्याचं योजनेचं उद्घाटन झालं. त्यानंतर तलाठी तथा निवासस्थानाचं उद्घाटन झालं. त्याचबरोबर अ, दुकानगाळे व्यवसायाला चालना चालना मिळण्यासाठी दुकानगाळ्यांचं दहा दुकानगाळ्या आहेत, त्यांचं त्याचं उद्घाटन झालं. त्यानंतर अ, ग्रामपंचायतीचा कारभार सुटसुटीत व्हावा या उद्देशानं अ, ग्रामपंचायतीचं बी उद्घाटन पार पडलं. अशा पद्धतीनं काल एक कोटी तीन लाख रुपयेचं विकास कामांचं उद्घाटन संपन्न झालं.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.